आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांच्यावर हल्ला झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात बौद्ध समाजाचे बांधव, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हाभरातून गुहागर ग्रामीण रुग्णालयाच्या तिथे पोहोचले असताना मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना व बौद्ध समाज बांधवांना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी आवाहन केले आहे की कार्यकर्ते व बौद्ध समाज बांधवांनो, ही घटना खूप निंदनीय आहे, परंतु पोलिसांचे उत्तम सहकार्य लाभत आहे. त्यामुळे निवडणुकीच्या कार्यकाळात विचार करता आपण संयमाने घ्यावे असे आवाहन माननीय जिल्हाध्यक्ष अण्णा जाधव यांनी केले.
शिवाय फुले शाहू आंबेडकर विचार मांडताना पहिला प्रथम ह्या पद्धतीचं आघात झालाय. आपण सगळ्यांनी संयम ठेवा, आचारसंहिता चालू आहे. पोलीस यंत्रणा चांगल्या पद्धतीने सहकार्य करतायत, प्रशासन चांगल्या पद्धतीने सहकार्य करतंय. साधारण मला अकरा टाके पडलेत आणि ज्या पद्धतीचं आघात झालाय त्या आघाताचं पूर्णतः स्पष्टीकरण मी डीवायएसपी आहेत त्यांना सगळं सांगितलंय, त्यांच्याकडं लिखाण झालंय. ज्या पद्धतीने ज्यांनी माझ्यावर आघात केला त्या आघाताचे शब्द जे आहेत ते राजकीय वैमान वैमान वैमानस्पदातून जाणवतात आहे आणि ज्यांनी हे आघात करण्यासाठी घडवलंय ते विद्यमान आमदार भास्कर जाधव आहेत असं मी पोलीस यंत्रणेला संशयरूपी सांगतोय. म्हणून त्यांचे तपास चालू आहे आणि ते तसा तपासाच्या अंतिम जो निर्णय येईल, परंतु जे मारेकरी आले होते त्यांनी स्पष्ट असं म्हटलं, वार करताना चार पाच वेळा वार करण्याचा प्रयत्न केला. त्या वार करताना त्यांनी तू खूप उचलतोस, तू खूप भाषण करतोस, शेठबद्दल खूप बोलतोस अशा पद्धतीचं वक्तव्य करत माझ्यावरती वार केले आणि म्हणून मी त्या पद्धतीची मागणी आणि त्या पद्धतीचं स्टेटमेंट पोलीस यंत्रणेने दिलं आहे. त्याचा पुढचा तपास ते करतील. आपण तुर्तास सगळी मंडळी जी काय आलेली असतील, मला वाटतं बाहेर पण काहीतरी आहेत, त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण पोलीस यंत्रणेला सहकार्य करावं. माझा विश्वास आहे पोलीस यंत्रणेवरती, ते तशा पद्धतीचा छडा लावतील आणि जो संशय माझ्या मनात आहे भास्कर जाधवच्या भास्कर जाधव यांच्यावरती तोच संशय असावा असा मला त्यांच्या बोलण्यातून जाणवतंय आणि म्हणून त्याच्यावर कारवाई व त्यांच्यावर दंडा दंडात्मक कारवाई होई. माझ्यावरती हल्ला केला. शिवराय फुले शाहू आंबेडकर मानणारा मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता असताना पायाखालची वाळू घसरली, मुंडन केलं, ज्या पद्धतीने आमच्या समाजाला जातीवाचक बोलले त्याच्या विरोधात मी आंदोलन छेडली, म्हणून हे प्रायश्चित्तक किंवा त्यांच्या त्यांनी एका सभेमध्ये म्हटलं होतं की मी गरुड आहे आणि गरुडावरती कावळा बसतो आणि कावळा गरुडाची चोच चोचीला स्पर्श करतो किंवा चोच फोडण्याचा प्रयत्न करतो, तोंड फोडण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला हे माहिती नाही की गरुड वरून जी झेप घेतो डायरेक्ट कावळ्याला नस्त नाबूज करतो. तोच प्रकार मला आज आठवतो आणि तोच प्रकार ह्यांनी करण्याचा सुरुवात केली असं मला वाटतं. आणि ती सगळं मी स्टेटमेंट पोलिसांना दिलेली आहे. लवकरात लवकर कारवाई होईल या आशेने मी पोलीस यंत्रणेकडे सहकार्याची भावना ठेवतोय. कृपया आपण सगळ्यांनी शांतपणाने सहकार्य करावं अशी विनंती करतो. साधारण मला आजचा दिवस डॉक्टरांच्या अधिपत्याखाली ठेवण्याचा पोलीस यंत्रणेने निर्णय घेतलेला आहे किंवा डॉक्टरांनी सांगितलेला आहे आणि म्हणून आजचा दिवस मी थांबतो इथे. उद्यापासून मी पुन्हा गुढे फाट्या इथे शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना विकसित करण्याचं काम चालू करेन. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.